शेकडो महिलांच्या घरकुल योजनेसाठी आज मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. नेमकी काय मागणी आहे?
की गडहिंग्लज नगर परिषद स्थापन झाल्यापासून 1887ला स्थापन झाल्यापासून आज तागायत अशा गरीब महिलांच्या माता भगिनींचा एक प्रश्न कायमस्वरूपी रेंगाळत आलेला आहे. हा प्रश्न निकाली काढण्यासाठी मुश्रीफ साहेबांनी एक त्यांच्या मनातला एक विचार मोठा जो कागलच्या धर्तीवर पूर्ण केला तो गडहिंग्लजला पूर्ण करायचा मानस त्यांनी मागच्या एका दोन जाहीर सभेमध्ये बोलला होता आणि त्या पद्धतीनं परवा दिवशी मंत्रालयामध्ये एक छोटीखानी मिटिंग त्यांनी बोलवली होती आणि त्याच्यामध्ये मुख्याधिकाऱ्यांनी सूचना केल्या होत्या की गडहिंग्लजमध्ये अशी एखादी शासनाची जागा आहे का पहा आणि त्या जागेचा या घरकुलासाठी आपल्याला उपयोग करता येईल. आणि तशी 2.5 एकरची जागा आपल्या गडहिंग्लज नगरपालिकेची एक आरक्षित जागा आहे, 144 नंबर, 100, आता नवीन 102. तर अशी जागा ही अपुरी असल्यामुळं त्याचा नवीन फेरप्रस्ताव मुश्रीफ साहेबांना आदेश दिले त्यांनी, मुश्रीफ साहेबांनी आदेश दिले सीओंना की नवीन फेरप्रस्ताव त्यांनी वाढीव जागेसाठी नगरविकास खात्याकडे सादर करावा. येत्या 8 दिवसामध्ये किरणांना आम्ही हरुण सय्यद, रमजान अत्तार, गुंडू पाटील, राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, या प्रमुख कार्यकर्ते या मिटिंगला आम्ही हजर राहू आणि हा प्रस्ताव पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीनं सगळेजण आम्ही प्रयत्न करून या माता भगिनींचा प्रश्न निकाली काढण्यासाठी आजची ही निवेदन देण्याची आज प्रक्रिया आम्ही पूर्ण केली.
गडहिंग्लजमध्ये अशा किती लोकांचा प्रश्न निर्माण झालेला आहे?
कमीत कमी 3000 लोक आजच्या घडीला आहेत, अशा लोकांचा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर इतर काही ज्याच्यावर आरक्षण आपल्याला पडलेल्या काही जागा आहेत किंवा ज्या अतिक्रमित जागा, जी लोक अतिक्रमण केलेली आहेत अशा लोकांचं सुद्धा पुनर्वसन यामध्ये होणं शक्य आहे. तेव्हा मुश्रीफ साहेबांनी हा सुद्धा लक्ष त्यांनी प्राधान्यानं आपल्या याच्यात घेतलेला आहे.
बस की बाकी काय?
किरणांना या नागरिकांना अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया कशी असेल?
पहिल्यांदा आता जी मागणी आहे 2.5 एकरची जागा ही कमीत कमी 15 एकर मागितले, 10 एकर तरी मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. जागा मिळाल्याच्या नंतर त्याच्यावरती कायमस्वरूपी आरक्षण होईल. आता हे प्रारूप आराखडा मंजूर झाल्याच्या नंतर ज्यांना ज्यांना घर नाही आहे, जे बेघर आहेत त्याचे दाखले घ्यावे लागतील. त्याची प्रक्रिया एक विशिष्ट प्रकारचा फॉर्म आहे शासनाचा, त्या विशिष्ट नमुन्यामध्ये फॉर्म म्हणून द्यावा लागेल. त्यांना त्यांचे दाखले द्यावे लागतील, त्यांना आधार कार्ड द्यावं लागतील, या गावचा रहिवासी आहे हे दाखवावं लागेल. आणि ज्याने ज्याने मगाशी सांगितले सिद्धार्थ बन्नेने अतिक्रमण आहेत, जेणेकरून गडहिंग्लजच्या काही मार्गांमध्ये अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण हटतील, तिथले रस्ते पण मोठे होतील आणि तिथल्या शेतकऱ्यांची जागाही मोकळी होईल, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि एकाच ठिकाणी सर्व सोयीयुक्त असंही घरकुलाचं संकुल होणार आहे.
मुश्रीफ साहेबांच्या सोबतची बैठक केव्हापर्यंत होईल?
साधारणतः येत्या ह्या 15 दिवसामध्ये बैठक व्हायची शक्यता आहे. मुश्रीफ साहेब या 8 दिवसात म्हटलेत, पण या 15 दिवसाच्या आत मंत्रालयामध्ये बैठक होणार आणि त्याच्यावरती निश्चितपणे शिक्कामोर्तब होतील. त्याच्यात असं आहे, कृषी खात्याची जागा असल्यामुळे कृषी खात्याचे म्हणणं घ्यावं लागेल, त्याच्यानंतर नगरविकास आणि मुख्यमंत्री त्याच्यावरती शेवटचा निर्णय घेतील.
बेघर नागरिकांसाठी काय आवाहन कराल? बेघर नागरिकांसाठी काय आवाहन कराल?
मगाशीच मी केले आव्हान की तुमच्या माध्यमातून जे जे बेघर आहेत आपल्या घराची किंवा आपल्या छत्राची काळजी ही आमच्या भगिनींना आणि मातेलाच असते. या ठिकाणी तुम्ही बघत असाल महिलांची संख्या जास्त आहे. त्या महिला आणि त्यांचे पुरुष मंडळी हे रोजंदारीवरती कामावरती जातात. वेळ काढून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऑफिसमध्ये येत्या महिनाभरामध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही निरोप देऊ त्या त्या वेळेला या सगळ्यांचे आमच्या खर्चाने त्यांचे फॉर्म भरून देणार आहोत. ते भरण्याकरता सर्व बेघर नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन आपला अर्ज द्यावा हे त्यांना तुमच्यामुळे आवाहन करतो.
तर याच्यामध्ये आपली मुख्य मागणी तुमची जी आहे ती आपले जे आता डीपी शासनाकडे अंतिम मंजुरीला गेलेला आहे, त्याच्यामध्ये यापूर्वी आपण जागा आरक्षित ठेवलेली आहे, परंतु आता जेवढे आपल्याकडे गरजू लोक आहेत त्यांच्या गरजेच्या प्रमाणात ती जागा अपूर्ण आहे असं हे निवेदन मला आता प्राप्त झालेलं आहे. आणि याच्यावर पर्याय असा आहे की जे आरक्षण आपण त्या जागेमध्ये टाकलेलं आहे तर ते आरक्षण अजून वाढवायला पाहिजे, कारण गरजू लोकांची संख्याही जास्त आहे. त्या अनुषंगानं तुमचं हे जे निवेदन आता मला सर्वांचं प्राप्त झालेलं आहे तर याच्यावर आम्ही तात्काळ कार्यवाही करून एक 3 ते 4 दिवसात आमच्याकडून जो प्रस्ताव शासनाकडे जायला पाहिजे तो 4 दिवसात आम्ही वाढीव आरक्षणाच्या मागणीचा, जेणेकरून जागा जास्त उपलब्ध होईल, हा प्रस्ताव आम्ही 4 दिवसात शासनाकडे पाठवून देतो. मंत्रालयामध्ये मुश्रीफ साहेबांच्याकडे या संदर्भात चर्चा झाली होती. साहेबांनी सूचना दिल्या की जे आता ऑलरेडी डीपी मध्ये आरक्षण पडलेलं आहे आपल्या विकास आराखड्यामध्ये, तर ते लोकांची गरज पाहता ते आरक्षण खूप कमी आहे आणि लाभार्थी हे जास्त असल्यामुळे किंवा गरजू लोक जास्त असल्यामुळे आपल्याला ते आरक्षण जे आहे ते वाढवून घ्यायला पाहिजे. या सूचना साहेबांनी मला दिलेल्या होत्या. त्यावेळी तुमचं आता निवेदन त्यांनी तसं मला प्राप्त झालेलं आहे. त्या अनुषंगाने त्यांनी प्रस्ताव लवकर पाठवायला सांगितलेला आहे. तो प्रस्ताव आपण नगर विकास विभागाला 4 दिवसात तुमचा पाठवतो.
गडहिंग्लज शहराच्या बेघर भाडेकरू गेल्या 25-30 वर्षापासून आपण गडहिंग्लज शहरातील बेघरासाठी आणि भाडेकरूसाठी अशा मोलकरणी असतील, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे मजूर असतील, या लोकांना निवाऱ्याचा प्रश्न फार मोठा सतावतो. तर यासाठी आपण काय केलं, गडहिंग्लज नगरपालिका हद्दीमध्ये तसा जागा नसल्या कारणानं ती घरकुल योजना राबवता येत नाही असं आम्हाला कळल्यानंतर आपण पहिला प्रश्न उपस्थित केला तो हदवाढीचा. सर्व पक्ष संघटनांना एकत्रित करून आपण मोर्चा आंदोलनं केली आणि सर्वांना एकत्रित करून आपण काय केलं, हदवाढचा प्रश्न सुटून घेतला. तर त्यामध्ये मुश्रीफ साहेबांचा मोलाचा वाटा आहे हदवाढीमध्ये. तर हदवाढ झाली आणि योगायोगानं असं झालं की आता वडरगे रोडला जी आरक्षित जागा झाली पडलेली आहे ती पुन्हा वाढवून मिळावी असं मुश्रीफ साहेबांनी सुद्धा प्रशासनाकडे तशी मागणी केलेली आहे. आणि खरोखर असा आता स्वप्न या गोरगरिबांचा आता लवकर साकार होईल असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला की बेघर भाडेकरूंच्या निवारासाठी लढणाऱ्या सतत मोर्चा आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्याला मला आनंद वाटतोय की आमच्या संघटनेमधले आपल्या पक्षामधले जे कार्यकर्ते आहेत, अरुण शेख असतील, किरण कदम असतील, सिद्धार्थ बने असतील, यांनी या मागणीला जोर दिला आणि हे कुठेतरी आता जवळजवळ स्वप्न साकार होईल असं वाटायला लागलंय. आणि खरोखरच मुश्रीफ साहेबांची जी ओळख की श्रावणबाळ म्हणून जी ओळख आहे किंवा डॉक्टर म्हणून जी ओळख आहे, आता त्यांची ओळख खरं गोरगरिबांना निवारा देणारा एक देव माणूस मसीहा म्हणून निर्माण होणार आहे. कारण कागलच्या धर्तीवर गडहिंग्लजमध्ये 3000 कुटुंबाचं जर निवासस्थान जर होत असेल, घरकुल जर स्वप्न जर साकार होत असेल तर ह्या गोरगरिबांचा त्यांना आशीर्वाद खरोखर फार मोठ्या प्रमाणावर लाभणार.